मालक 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 मालक.
जनताच मालक. जनताच मालक. जनताच मालक.
प्रसाद आत्ता खेडल्या झुंग्याला आलेला होता आणि त्याचा मित्र गीते म्हणून आहे, त्याच्या मुलाला कुत्रा चावला खेडल्यामध्ये, म्हणून तो डॉग बाईटची लस घ्यायला आला होता. तर त्याला ती लस काही इथे मिळाली नाही आणि इथल्या डॉक्टरांचं भस्कन अंगावर येणं जे आहे ते त्या गीतेंना मनाला लागून गेलं आणि त्या गीतेंनी लस तर पाहिजे होती म्हणून त्यांनी चौकशी केली आणि ते देवगावच्या केंद्रावर गेले. पण त्यांनी पण दमच भरला की 15 मिनिटंच आहे म्हणे OPD बंद व्हायला. तर इथून 22 किलोमीटर आहे माझ्या माहितीप्रमाणे देवगाव. 15 मिनिटात 22 किलोमीटरचं अंतर त्या माणसाने कापलं आणि आपल्या बाळाला त्यांनी कुत्रा चावला होता म्हणून ते डॉग बाईटची लस दिली. तिथून जो प्रवास सुरू झाला, मी बाहेरगावी गेलेलो होतो, इथून कुठेतरी गेलो होतो आपण, कोणत्या गावाला?
काळखोड.
हा, मी काळखोडे चांदवडकडे होतो आणि तिथून त्यांनी मला बोलावून घेतलं की अशी अशी परिस्थिती. आता इथे आलो तर पुन्हा तोच डॉक्टर आणि तेच पुन्हा भस्कन ओरडणं. आम्ही डमी म्हणून गेलो होतो, ह्यालाच कुत्रा चावला म्हणून पाठवला होता. तर कुत्रा चावलेला परवडला, पण डॉक्टरचं भस्कन अंगावर येणं नको, अशा परिस्थितीचा आम्हाला अनुभव आला. मग नंतर आम्हीच त्यांना सुचवलं, अहो इथे लस नसली तर कसं बोलायचं असतं की मी सिव्हिलला आहे का बघतो, मी नैताळ्याला आहे का बघतो, मी देवगावला आहे का बघतो, तिथं तुम्हाला डायरेक्शन देतो तिथे जा म्हणून त्या माणसाला थांबवतो. हा प्रयत्नवाद काहीच दिसला नाही त्याच्यामध्ये. आणि हे सगळं आवरून त्यांचं सगळं शूटिंग करून आम्ही आत्ता ते अपलोडिंगचं काम रस्त्यावर करत होतो. तेवढ्यात खालकर मामा आले. खालकर मामांचे मित्र आले पहिल्यांदा, शरद पाटील.
शरद पाटील.
त्यांनी मला पाहिलं आणि खालकर मामाला बोलून घेतलं. मग त्या दोघांनी मिळून ही सगळी आता जनता एवढी इथे माझ्या आजूबाजूला उभी आहे. हे चित्र महाराष्ट्रात सर्वत्र आहे. म्हणजे मी चंद्रपूरला जरी गेलो, गडचिरोलीला जरी गेलो तरी एवढेच लोक जमा होतात. त्याचं कारण आहे की 2025मध्ये सत्याचा शोध आणि सत्याचा आग्रह, सत्याचा शोध आणि सत्याचा आग्रह सगळ्यांच्या मनात आहे, पण त्याला कृतीची जोड कोणी देताना दिसत नाही. आणि मी ती कृतीची जोड देताना दिसतो म्हणून तुम्हाला खूप आवडतो. मग प्रसंगी मी एखाद्याला फाडतो, तोडतो, तो खूप रडतो, नंतर मी त्याच्याशी खूप लढतो. हे सगळं बघायला तुम्हाला खूप आवडतं. पण मग ते आपल्यामध्ये पण ते इन्स्टिंक्ट आलं पाहिजे. कारण आज प्रत्येकाच्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, फोटो, बरंच काही आहे, शिवचरित्र पण आहे. पण आपण कृतीची जोड नाही देऊन राहिलो आत्ता. आपण आहे ना ते मावळ्याचं जगणं आहे ना जगत नाही आहे. ते जगलं ना तर हे सगळं व्यवस्थित होईल. तुम्हाला बघा, नेपाळचा ते आत्ता अराजक झालं तर तुम्हाला सगळ्यांना खूप बरं वाटलं, हे असं आपल्या इथं व्हायला पाहिजे, बरोबर ना? असंच वाटतंय ना? श्रीलंकेला झालं तर हा हे असंच व्हायला पाहिजे, हे मंत्री ना असे धरू धरू मारले पाहिजे, असंच वाटतं ना? इंडोनेशियात झालं असंच वाटलं, ब्रह्मदेशात झालं असंच वाटलं, बांगलादेशात झालं असंच वाटलं, आणि आता फ्रान्समध्ये होतंय असंच वाटतंय. पण ते परवडेल का आपल्याला? आपल्याच हाताने आपले घरदारं जाळणं, ऑफिसेस जाळणं, मंत्रालय जाळणं, तुमची संसद जाळणं, हे काय परवडणार आहे का? तो आनंद चुकीचा आहे.
त्या आनंदाचा विषय नाही. इथं जे चुकतायत ना त्यांना तुम्ही ठोकतायत का? तर त्याचं उत्तर आहे नाही. जे चुकतायत त्यांना ठोकतायत का? तर उत्तर नाही. तर त्याला ठोकलं पाहिजे तुम्ही. चुकला का ठोकला, ते जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला हे अराजक आवडत राहील. आणि चुकला की ठोकला तर मग अराजकाची वेळ येणार नाही, अशी परिस्थिती आहे.
चुलते आमचे.
तर एकंदरीतच निफाडच्या ह्या सरकारी दवाखान्याच्या बाहेर ही अशी छान मैफिल जमली आमची. पण त्याच्यात शेवटी मला जे काही प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना जागरूक करायचं, हे जागरण आहे. मी जागत्या बनलोय आता. जागत्या आपला जुना शब्द आहे हा. तर जागत्या होऊन मी सगळीकडे जागरण करतोय आता आणि त्याच्यातनं सगळे लोक प्रभावित होत आहेत, प्रबोधनाचा परिणाम होतोय. पण त्याला कृतीची जोड मिळाली तरच ते सगळं चांगलं आहे. कृतीची जोड मिळाली नाही तर हे पुन्हा एकदा व्यर्थ आहे. कारण 400 वर्षापूर्वी रयतेचं राज्य सांगितलेलंच आहे महाराजांनी आणि आता 1949-50 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. पण तुमच्या डोक्यात येतच नाही की हे आपलं आहे सगळं. आता हेच विचार करा, मी स्वतः जर प्रायव्हेट डॉक्टर असतो, MS surgeon, तर जितेंद्र भावेनी ही सगळी इमारत, इथल्या सगळ्या फॅसिलिटीज, ही जमीन, आज जमिनीवर कसं चाललंय, बांधावर काय चालू आहे, टिकाऊ पावड्याचे वार चालू आहे ना. इथं जागा किती आहे? किती जागा आहे? प्रायव्हेट हॉस्पिटल कसं वापरेल ही जागा? इथं बसू तरी देईल का कोणाला? इथं किती सिक्युरिटी गार्ड असतील? इथं 100 कमीत कमी लोक आहे ना उपचार घेतील, कमीत कमी 100.
100.
डिलिव्हरी किती चालतील इथं? कमीत कमी रोजच्या 30-40. इथं इन्क्युबेटर असेल, इन्क्युबेटर किती असतील इथं? कमीत कमी 20. ज्या इन्क्युबेटरला आपण बाहेर किती देतोय?
एक मिनिट, सारखं बरं, सारखं बरं.
30,000 रुपये रोज. कोणाचंही माहिती सगळं आपण आपल्या हाताने ते मारून टाकलंय. ते जिवंत करा, नाही तर कर्जबाजारी होणं टळणार नाही. पोरांच्या फिया भरू भरू बाप जाम झालाय, डिलिव्हऱ्या करून करून नवीन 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 नवरदेव जाम झालाय. आलं लक्षात? डिलिव्हरी करून घरी आला का त्याचं कमरडं मोडलेलं राहतं. कारण कोणत्या डिलिव्हरीला 5,000 लागताय, कोणत्या डिलिव्हरीला 5 लाख लागतायत आणि कोणत्या डिलिव्हरीला 50 लाख लागताय. 50 लाख बोलतोय आम्ही, खूप जबाबदारीनं बोलतोय. डिलिव्हरीचं बिल म्हणजे बाळ होण्याची प्रक्रिया, जर ती IVF असेल आणि त्याला जर जुडवा झालं तर 50 लाख रुपयापर्यंत खर्च आलेले बाळंतपण आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आम्ही. हे आपण तयार केले सगळे. सावरा आवरा, नाही तर रडायला माणूस भेटणार नाही. पण अराजकाच्या आनंदात राहू नका. अराजक होणं ही आपल्यासाठी खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे. कारण हे असं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं सोपं आहे का? आपल्या घराचा पत्रा लवकर बदलणं नाही होत. पत्रा काढून स्लॅब टाकायचा आहे म्हणलं तर सगळे कामाला लागून जाता घरात. तर या सगळ्या गोष्टी टिकवा. आणि यांना सांगायचं आपल्याला पगारात भागवा, ते पगारात भागवत नाहीये, ही सगळी अडचण आहे. वंदे मातरम. मालक मालक.
हे असं चालू आहे, सगळीकडे संवाद चालू आहे आमचा. मी स्वतः हे हे आता ही रेड कोणी करायला पाहिजे होती? डॉग बाईट, इथं लस नाही, रेड करणं माझं काम आहे. कोणी करायला पाहिजे?